नाव शिवांगी नाईक हे ह्यांनी आता सांगितलं, पण खरी ओळख म्हणजे समर्थांचं लेकरू ही माझी खरी ओळख आहे. बाकी माझं काही ओळख नाही. जे होतं ते सगळं ते करवून घेतात. तर जे समर्थ श्री समर्थ आहेत ना, त्यांच्या संप्रदायामधून मला दीक्षा मिळाली. म्हणजे वर्दळीचे आपण नाव ऐकलं असेल की श्रीधर स्वामी. तर श्रीधर स्वामींचे जे शिष्य होते त्यांनी आता देह ठेवला. ते मी बँकेत कामाला होते आणि ते तिथे पेन्शनर म्हणून यायचे. तिथे ओळख झाली आणि नाळ जोडली गेली म्हणायला हरकत नाही. नाळ जोडायला लागते. आणि श्री समर्थांनी सांगितल्यासारखं त्यांचे मला आता 5च मिनिटं आहेत, तर त्याच्यात मी जास्त काही सांगू शकत नाही. पण तुम्ही लोकांनी एवढं बोललेलं आहे, तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती तरी सलगी करीते. एवढं समजून गोड मानून घ्या. समर्थांनी 3 ग्रंथ त्यांचे मुख्य, श्रीमद दासबोध, श्री मनाचे श्लोक 205 आले, दासबोधात 200 समास आले आणि आत्माराम कमी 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 होत गेले, म्हणजे 200 समास, हां, तो एवढा मोठा ग्रंथ झाला. त्यानंतर मनाचे श्लोक हे चुटकी सरशी, त्याला उपमा म्हणायला गेली तर श्रीमद दासबोध ही सोन्याची खाण आहे, रत्नांची खाण आहे. आता खाण म्हटली की त्याच्यातून सोनं उपसताना त्याला माती लागलेली असते, मातीच्या ढेकळातून आपल्याला शोधायला लागतं. पण मनाचे श्लोक ह्या सोन्याच्या लगडी आहेत. सोन्याची बिस्किट घेतो ना तसं प्युअर सोनं, प्रत्येक शब्द तोलून मापून वापरलेला. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. आता असे हे समर्थ, आणि त्यांनी एवढं करून सुद्धा एक त्यांच्याच एका शिष्याला आत्मज्ञान झालं नाही. म्हणजे रेडिओ पूर्वीच्या काळी होता, आता रेडिओच नाही येत म्हणा. तर ते एखादं स्टेशन लावलं ना, त्याला बरोबर स्टेशन लावायला फाईन ट्युनिंग करायला लागतं. ते त्याचं बिचाऱ्याचं झालं नव्हतं. उद्धव म्हणून त्यांचा आपले शिष्य होता, 5 वर्षापासून त्यांच्याकडेच राहिला होता मुलासारखा. तरी त्यांनी देह ठेवताना तो ढसाढसा रडायला लागला. म्हणून त्यांनी आत्म हे काय आत्माराम ग्रंथ लिहिला. आता त्या 5 समासाला सुद्धा ग्रंथ म्हटलं जातं. ग्रंथ म्हणजे का ग्रंथ म्हटलं जातं? पुस्तक का नाही म्हणत? ग्रंथ हा ग्रंथी उकलतो. आमच्या ह्याच्यात आहे ग्रंथी भित्वा विनेरियांतम, तसं ग्रंथी फोडून म्हणजे नॉट्स होतात ना, जटा होतात केसात, त्या हळूहळू उकलायला लागतात, नाही तर केसच गळून पडतात. त्यामुळे तसं उकळणारे हे ग्रंथ, आपले प्रॉब्लेम सोडवणारे हे ग्रंथ. त्यांनी समर्थांनी हे त्यांचं ब्रीद वाक्य काय सांगा बघू, सगळ्यांना माहिती आहे, बोला मोठ्याने, जय जय रघुवीर समर्थ. आता इथे हे शिबिर आहे म्हटल्याबरोबर कुठेतरी माझ्या आईचा आवाज मला ऐकायला आला आणि मी ठरवलं इथे ऐकायचंच, कारण मला माहीतच नव्हतं शिबिर आहे, त्यामुळे मी काय भरलं वगैरे नव्हतं आणि आम्हाला आता ड्युटी होती त्यामुळे रोज अटेंड करता पण आलं नाही, जाऊ दे. पण हे जे आहे ते जय जय रघुवीर समर्थ हे जे बिरुदावळी आहे, हां, ती त्यांना कशी मिळाली, त्यांनी कसं काय हे केलं, त्याची कथा फार सुंदर आहे. 12 वर्षाच्या पोराने घरातून पळून गेला. शुभमंगल सावधान म्हटल्याबरोबर तो पळून गेला. लहान मुलगा नवरदेवाच्या वेशात, मुंडाशी बांधले, हे बांधलेलं, काय म्हणतात त्याला, बाशिंग बांधलेलं, बाशिंग वगैरे फेकून दिलं आणि पळून गेले आणि टाकळीला येऊन राहिले. टाकळीला काही नव्हतं. श्रीरामा मी आलोय, आता मी तुझा झालो, मी घर सोडून आलो, काय हवं ते कर, पण मला सांभाळ. आणि त्यांना श्रीरामाची प्रत्यक्ष दीक्षा मिळाली होती. हां, वय म्हणता, एक मिनिट, एक मिनिट. तर त्यांनी ना हे जय जय रघुवीर समर्थ हे ब्रीद 12 वर्ष त्यानंतर त्यांनी तप केलं, तरीही त्यांना श्रीरामाचं दर्शन झालं नाही, म्हणून ते खूप रडले. आणि ते जसे ध्यानात गेले ना, त्यावेळी त्यांना श्रीरामाने दर्शन दिलं सगुण रूपात आणि त्यांना सांगितलं, आजपासून मी तुला गुरु देतो, तुला समर्थ ही पदवी देतो. ते म्हणाले, मला काही पदवी नको, फक्त एकच सांगा की आजपासून हा राम माझा आहे, मला आपलं म्हणा, बाकी मला काही नको. आणि हे समर्थ पद ह्याचे अनेक अर्थ त्यांनी मिळवले. समर्थ म्हणजे काय? मनाने समर्थ, बुद्धीने समर्थ, देहाने समर्थ, कर्माने समर्थ आणि स्वानुभवाने समर्थ.
हे सगळं त्यांनी साध्य करून दिलं. तर हे ज्यांच्यामुळे मिळालं, श्रीरामामुळे, त्या श्रीरामाचे मला अनेक अनुभव आले. त्यातील एक नामाचा अनुभव मी सांगते. आपल्याला वाटतं राम आत्ताच्या काळात आहे का हो? राम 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 म्हणून एकाने विचारलं, नोकरी नोकरी म्हणून काय नोकरी मिळते का घर बसल्या? राम राम म्हणून काय काय होणार आहे? तर राम ह्याच्यातच रामच असतो. नाम म्हणजेच नामी, नाम म्हणजेच परमेश्वर, त्यामुळे तो पावतो. तर त्याने मला काही जप घेताना, अनुग्रह घेताना कवित्व येईल म्हणून सांगितलं. आणि त्यांनी माझ्या अक्षरशः उरावर बसून श्रीरामाने काही कविता लिहून घेतल्या. त्यातली मी एक म्हणते आता. आपण काय मागावं परमेश्वराजवळ? विचारलं, काय पाहिजे तुला? तव नामामध्ये प्रेम देई रे, तव नामामध्ये प्रेम देई रे, प्रेमळ तव हे नाम, अणुरेणूतून शब्द उमटले, राम राम श्रीराम. बोला श्रीराम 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 श्रीराम. हनुम सीतामाई तव कंकण वाजे, सीतामाई तव कंकण वाजे, इथेच आहे राम. आहा पहाव पुन्हा ऐकूये राम राम श्रीराम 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 श्रीराम. हनुमंता रे, हनुमंता रे, राम श्वास तव सीते तुझाची प्राण, प्राणवायुसह अंगी पसरला, हृदयी बसला ठाम. श्रीराम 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 श्रीराम. रघुराया रे, रघुराया रे, चिंता मिटली तुझाला विराजमान. कृष्णा समतू हृदय सारथी, हृदय चालवी धक धक छान, धक धक छान, धक धक छान, धक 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 धक. श्रीराम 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 श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.